नमस्कार मंडळी, मी वर्षा. तर आज आपण पनीर बटर मसाला बनवणार आहोत. तर इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, दोन लाल मिरच्या घेतल्या, काजू घेतले, लसूण घेतला, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आहे. हे सगळे जिन्नस आपण आता कढईमध्ये परतून घ्यायचे. तर इथे गॅसवर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलं, त्यामध्ये आता कांदा घालून घेऊया, लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया, हे लाल मिरच्या दोन घालून घेतल्या, आलं घालून घेतलं आणि टोमॅटोही घालून घेतला, काजूही घातले. हे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. छान परतलं. आता यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये छोटा ग्लास पाणी घालून घेऊ आणि याची छान वाफ काढून घेऊ. मग वाफ काढली आहे, याला अजून थोडंसं शिजून देऊ एक पाच मिनिटासाठी. हे बघा छान शिजले आहे. आता गार पाडल्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिक्सरला याची छान प्युरी तयार झाली आहे. आता पनीर बटर मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. लाल तिखट, पनीर मसाला, किचन किंग मसाला, कसुरी मेथी, कोथिंबीर, मला फ्रेश क्रीम घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे. तर अशा पद्धतीने हे बघा इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे चौकोनी आकारात कापून. आता गॅसवर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं, त्यामध्ये थोडंसं बटर घालून घेतलं. आता पनीर बटर मसाला म्हटल्यावर थोडंसं बटरही घालून घ्यायचं आहे. ते छान गरम झालं की आपण बनवून घेतलेली प्युरी त्यात घालून घेऊया. प्युरी छान परतून घ्यायची आहे. हे बघा असे तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला छान ती प्युरी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर इथे लाल तिखट घातलं आहे, मिक्स करून घेऊ. पनीर मसाला घातला, किचन किंग मसाला घातला आहे. तुम्ही कोणताही घरगुती मसाला, गरम मसाला घातला तरीही चालेल. तर इथे छान परतून घ्यायचं आहे हे. हे बघा इथे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहे. तर इथे छान तेल सुटेपर्यंत परतलं आहे. यामध्ये मीठही घालून घेऊया.
आता मी एक ग्लास गरम पाणी करून घेतलं होतं, एक ग्लास गरम पाणी घातलं. आता याला छान एक उकळी येऊन द्यायची. हे बघा, एक एक चमचाभर कसुरी मेथी घालून घेतली. याला छान उकळी आली. आता आपण यामध्ये चौकोनी आकारात कापलेले पनीरचे तुकडे घालून घेऊया. तर हे बघा, इथं पनीर घालून घेतलं. इथे छान पनीरला कमी गॅसवर एक पाच मिनिटं उकळी आली. यामध्ये आता फ्रेश क्रीम घालून घेऊया. मी घरीच तयार केलेली फ्रेश क्रीम आहे ही. साय घेतली होती आणि त्यात थोडं दूध टाकलं आणि फेटून घेतली. हे बघा, इथं छान आपलं पनीर बटर मसाला तयार आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने इथं छान पनीर बटर मसाला तयार झाला आहे. आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर हे बघा, इथे प्लेटमध्ये सर्व केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता पनीरवर मस्तपैकी फ्रेश क्रीम घालून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही पनीर बटर मसाला तयार करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.